बळाच्या जोरावर वेळ आणि खेळ बदलणारा जगज्जेता कोहिनूर तू, आम्ही कोणी तुझ्या चरणी काय वाहावं. शंभू महादेवाच्या चरणी एकच प्रार्थना, जोवर हे चंद्र सूर्य आणि धरती, देवा तुझं नाव टिकावं.
जय श्रीराम, जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी बकासूरच्या गोठ्यावरती आलो आहे. बकासूर अक्रम हिंदकेसरी म्हणजे 11 वेळा हिंदकेसरी झाल्यानंतर त्याची भेट घ्यायला आलेलो आहे. तर इथं आपल्याला एक दादा भेटलेले आहेत. दादा, तुमचं नाव काय?
दीपक तापकीर.
दीपक भाऊ तापकीर आहेत. गाव कुठलं दादा?
गाव माझं सुसच आहे, मुळशी.
मुळशी.
मुलखेड माझं गाव आहे.
बरं, तुम्ही बोलता बोलता एक इंग्लिशमधलं बकासूरचं जे स्पेलिंग आहे, त्याचे जे अक्षर आहेत BA, ह्या सर्व जे अल्फाबेट आहेत त्याचे काहीतरी एक इंग्लिशमधला अर्थ सांगितला आणि खूप सुंदर असं बोलला. ते एकदा प्रेक्षकांना कळू द्या, बकासूर म्हणजे काय?
सर, ॲक्च्युली काल रात्री मला भेटीला योग आला होता देवाच्या, मी तिथं आलो होतो, थोडंसं त्याकडं पाहिलं आणि घरी गेल्यावरती मग तो विचार माझ्या डोक्यात असं फिरतच होता की आईवडिलांनी जसं आपल्याला प्रत्येकाला नाव दिलेलं असतं, ते पूर्ण विचारपूर्वक दिलेलं असतं. तर बकासूर हे जे नाव आहे, बैलगाडा शर्यत क्षेत्रातला हा एक देव आहे. तर 3 वर्ष सतत रेकॉर्डचा बादशाह म्हणा, गुलालाचा बादशाह म्हणा, किंवा त्याला अनेक नावांनी संबोधलं गेलं.
बरोबर आहे.
तर बकासूर या नावाचा काहीतरी अर्थ असावा.
इंग्लिशमध्ये.
हो, आणि असणारच, कारण देवाच्या नावाचा अर्थ नाही असं शक्य नाही. मी थोडंसं ते विचार केला त्याच्यावरती आणि काल माझ्यात म्हणजे याचंच कृपा असेल, जे काय असेल ते याचंच असेल, तर ते मला सापडलं. म्हणजे ते कितपत खरं आहे, कितपत जुळतं आहे, कितपत बरोबर आहे हे प्रेक्षकांनी पाहावं आणि जर खरंच बरोबर असेल तर तुम्ही त्याच्यावरती डन म्हणलं तरी चालते.
तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. डन म्हणून सांगा. आता सांगाच काय सांग तुम्हाला सुचलं?
तर बकासूर हे जे नाव आहे BAKSUR ह्या शब्दाची प्रत्येक ह्याचं जर पहिलं पहिलं आपण जर शब्द घेतला तर B for best, A for achievement, K for king, A for athlete, S for scene, U for universal आणि R for racer.
best, हां, Wrestle, वा.
पूर्ण शब्द जर आपण म्हटलं तर best achievement king athlete scene universal races.
हां,
कारण ज्या पद्धतीमध्ये याचा मराठीतला अर्थ असा होऊ शकतो की पळाच्या जोरावर वेळ आणि खेळ बदलणारा हा जगज्जेता कोहिनूर आहे.
त्याचा मराठीतला अर्थ काय होतो?
कारण 3-1 वर्ष मी तर शर्यती पाहिलेल्या आहेत. त्याच्या अगोदर बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये देव ही पदवी मोठ्या लक्षाला होती. याच्या पाहण्याचा योग आला, तिथपासनं मी त्या पुढे पाहिल्या. तुमचे यूट्यूबर्स असतील किंवा त्या यूट्यूबच्या व्हिडिओज वगैरे असतील, ह्या पाहिल्या. ह्या पाहिल्यानंतर आम्हाला कळलं की अगोदर लक्षालक्षाची जोडी होती किंवा जिंतीचा सोन्या म्हणून एक नंदी होता, ज्यांनी एका दिवसामध्ये 6 फेरे पळून 2 मैदानात प्रथम क्रमांक मिळवला होता. म्हणजे थोडासा अभ्यास करण्याची सवय आहे, त्यामुळे मी ह्या थोड्याशा गोष्टी ऑब्झर्व केल्या. तर मग हे म्हटलं की एवढा मोठा हा देव आहे, याच्या नावाचा अर्थ कसा असू शकत नाही.
बरोबर आहे.
तर मला तर वाटलं की हे असावं.
अतिशय सुंदर,
हे जर प्रेक्षकांना पण तेच वाटत असेल की ह्या शब्द जुळतात, ते ह्या शब्दाचा अर्थ आहे.
अतिशय सुंदर. हां,
अनेक नावं देवाला लोकांनी दिलेली आहेत. जनतेच्या मनातला हा अक्रम म्हणता किंवा एकादशम हिंद केसरी आहे, तर या शब्दाचा तो अर्थ आहे.
दशमन.
आणि बैलगाडा शर्यती क्षेत्रामध्ये याचा जो पळ आहे किंवा याच्या ज्या अचिव्हमेंट्स आहेत ह्या ज्याच्या त्याच्यासारख्याच आहेत. म्हणजे युनिव्हर्सल बॉस असं जरी याला म्हटलं तरी चालेल, कारण युनिव्हर्सल बॉस हे क्रिकेट क्षेत्रामध्ये क्रिस गेल यांना हे नाव दिलं गेलेलं होतं.
बर
त्याचं कारण असं होतं की कुठल्याही प्रकारच्या चेंडूवर मैदानात कुठल्याही बाजूला षटकार मारायची ताकद त्यांची होती.
बर.
ज्या पद्धतीत ती होती ती कोणाचीच नव्हती. म्हणून क्रिकेट क्षेत्रामध्ये युनिव्हर्सल बॉस आहे त्यांना नाव होतं. बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये सेम कामगिरी कुठल्याही मैदानात कुठल्याही खांदी नव्या जुन्या पैऱ्यामध्ये त्याच पद्धतीने उत्कृष्ट पळून शेकडो मैदानं पळून शेकडो मैदानाचा हा गुलालाचा बादशाह आहे म्हणा किंवा निकालाचा बादशाह आहे म्हणा, म्हणजे कित्येक गुलाल याच्या नावावरती आहेत. नव्या नंदीबरोबर पळून ते पण नव्या जुन्या सगळ्याच नंदींबरोबर पळून ते आहेत. त्यामुळं एक वेगळं पण जे आहे, आपण जे म्हणतो युनिव्हर्सल, ते आहे. त्यामुळं युनिव्हर्सल बॉस किंवा मी जे अक्षरं सांगितली त्याचा जर अर्थ तो तुम्हाला पटत असेल तर तो असू शकतो. जर तुम्हाला तो खरंच पटला तर तो आहे. आणि महादेवाच्या या नंदीला एवढंच सांगेल, माझा शब्द आणि शब्द तुझ्यासाठी वाहील, ते शब्द असे वापरील की पूर्ण जग पाहिल. बैलगाडा शर्यत क्षेत्रातला जगज्जेता हा कोहिनूर आहे. बकासुर ही जे शब्द आहेत त्याचे अक्षर आहेत, बकासुर म्हणजे तुमचे जे BAKSUR असं जे येतं, हां, तर बेस्ट अचिव्हमेंट किंग Athletes in universal races हा पूर्ण तो हे होतो.
हां, अल्फाबेट आहे.
आणि याच्या पुढं म्हणजे जिथं कवीच्या कविता संपल्या, समालोचकांचे शब्द टोकडे पडले, त्यापुढं मी जास्त काय बोलणं उचित नाही राहणार.
उचित नाही.
फक्त या शर्यत क्षेत्रातल्या देवाला माझा नमन आहे.
बघा मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली, त्यांनी सुद्धा त्याची स्तुती ऐकलेली. अतिशय सुंदर असं तुम्ही जे इंग्लिशमधलं स्पेलिंग होतं त्याचं बकासूरचं, त्याचं विश्लेषण करून सांगितलं, त्याचा अर्थ काय होतो, त्याचे शब्द एक एक शब्दाला अर्थ काय हे सांगितलं. बकासूरने सुद्धा तो ऐकलेला आहे, त्याबद्दल दादा खूप खूप धन्यवाद.
आणि एक वाक्य मी शेवट जाता जाता याच्यासाठी म्हणेल, पळाच्या जोरावर वेळ आणि खेळ बदलणारा जगज्जेता कोहिनूर तू, आम्ही कोणी तुझ्या चरणी काय वाहावं.
आणि
शंभू महादेवाच्या चरणी एकच प्रार्थना, जोवर हे चंद्र सूर्य आणि धरती, देवा तुझं नाव टिकावं.
धन्यवाद दादा.